नमस्कार मंडळी, महालक्ष्मी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. श्रावण महिन्यातील रविवार स्पेशल नॉनव्हेजला ही मागे टाकणारी रेसिपी महाराष्ट्रीयन पारंपरिक मराठमोळी मासवडी. चला तर मग सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी भाजण्यासाठी खडे मसाले घेतलेले आहेत. जिरे 1 चमचाभर आहेत, 1 चक्रफूल, 1 तमालपत्र, 3 हिरव्या वेलच्या, चमचा धने आहेत, 4 ते 5 मिरी, 4 ते 5 लवंगा, 1 इंच दालचिनीचे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत. हे सर्व खडे मसाले 1 मिनिटभर छान भाजून घ्यायचे. मसाल्यांचा घमघमाट मस्त सुटला आहे घरभर. आता मी बाजूला काढून घेतले हे थंड होण्यासाठी. आता मी या कढईमध्ये खोबरे भाजून घेणार आहे. इथे मी एक सुक्या खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे आणि चांगले किसून आता चांगले खरपूस भाजून घेणार आहे. आता माझे चांगले भाजून झालेले आहे. आता ह्याच्या मधोमध मी 4 चमचे तीळ घेणार आहे, तेही चांगले भाजून घेणार आहे. तीळही भाजून झाल्यानंतर इथे 2 चमचे मी खसखस घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस एकसारखे चांगले भाजून झाल्यानंतर थंड करायला बाजूला ठेवणार आणि त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलेले आहे आणि त्या तेलामध्ये मी एक उभा चिरलेला मोठा कांदा चांगला परतून घेतलेला आहे. कांदा चांगला खरपूस लालसर होईपर्यंत परतायचा. अर्धा इंच आलं आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, बारीक लसूण आहे त्यामुळे 10-12 लसणाच्या पाकळ्या मी इथे घालून चांगले परतले आहे. आलं लसूण चांगलं परतून घ्यायचं, त्याचा कच्चा वास जायला पाहिजे असं परतून घ्यायचं. आता आपलं झालेलं आहे. आता ह्याला जरा थंड होईपर्यंत आपण बाकीचे मसाले मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात मी पहिला खडा मसाला चांगला फिरवून घेतला. त्याच्यानंतर खोबरं, खसखस आणि तीळ हे टाकून तेही एकदा फिरवून घेतले. 3 स्टेपमध्ये सगळं फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, पहिला आपण खडा मसाला फिरवून घेतला, नंतर खोबरे वगैरे मस्त बारीक झालेले आहे. यामध्ये आता शेंगदाणे मी भाजलेले टाकलेले आहेत आणि आपण परतून घेतलेला कांदा, आलं, लसूण यामध्ये टाकून 1 चमचा मी मीठ टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये टाकलेला आहे. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर टाका. यामध्ये पाण्याचा एकही थेंब न घालता मिक्सरमध्ये चांगले फिरवून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, आपल्या मासवडीच्या आतलं मिश्रण आहे ते तयार झाले आहे. मस्त घमघमाट सुटला आहे मसाल्यांचा. आता आपल्याला मस्त पिठलं करून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी बेसन आणि 2 वाटी पाणी घालून चांगल्या बेसनच्या गुठळ्या काढून मस्त फिरवून घेतलं. या पद्धतीने केल्याने आपल्या पिठल्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत, त्यामुळे या पद्धतीने नक्की ट्राय करा. या ठिकाणी खलबत्त्यात 2 मिरची, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घालून चांगली पेस्ट करून घेतली. पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घातले आणि त्यामध्ये मी मोहरी घालून चांगली फुलवून घेतली. यामध्ये मिरचीची केलेली पेस्ट मी टाकलेली आहे.
1 चमचा मीठ टाकलेले आहे आणि अर्धा चमचा हळद. आता चांगले परतून घेतलेले आहे. चांगले परतून झाल्यावर आपण केलेले जे बेसनचं बॅटर आहे ते यामध्ये ओतून घेणार आहे. आता आपल्याला सगळं 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. एका मिनटातच आपलं मस्त पिठलं तयार होतं. ह्याचं मस्त शिजवून गोळा करून घ्यायचं आपल्याला एक. मी ह्या ठिकाणी 1 वाटी बेसनला 2 वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे प्रमाण व्यवस्थित आहे. छान आपलं पिठलं आता आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याचा गोळा व्हायला पाहिजे इतपत फिरवून घ्या. 1 वाटी बेसनला 2 वाटी आपण पाणी घातलेलं आहे, त्यामुळे प्रमाण व्यवस्थित आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये पिठलं आपलं छान झालेलं आहे. 1 मिनिटभर मी चांगली वाफ काढून घेतलेली आहे झाकण ठेवून. पोळपाटावर मी मस्त भिजवलेला रुमाल घेतलेला आहे. कोणतंही स्वच्छ सुती कापड घ्यायचं आहे या ठिकाणी. पिठलं थंड व्हायच्या आधीच आपल्याला मस्त थापून घ्यायचं आहे. जरा पाण्याचा व थंड पाण्याचा वापर करायचा इथे. हे गरम गरम आहे तेव्हाच थापून घ्यायचं. आणि ह्याच्या मधोमध मी आता मसाला आहे तो केलेला व्यवस्थित भरून घेणार आहे आणि वरून अलगद कापड उचलून असं मी फोल्ड करणार आहे. हे सगळं हळूवारपणे करायचं. आता मस्त ह्याला माशाचा शेप द्यायचा आपल्याला मासवडीला. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित सेट होण्यासाठी 2 मिनटं असेच सोडून द्यायचं आहे. वडी आपल्याला व्यवस्थित पडायला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित सेट व्हायला लागणार. गरम गरम अजिबात घाई गडबड करून कापायला बघायचं नाही वड्या. हे असेच 2 मिनटं थंड होण्यासाठी आपण ठेवून द्यायचं आहे. आता आपण रस्सा करून घ्यायचा आहे मासवडीचा. मगाशी जो काही मसाला केला होता आपण आतमधला, त्यातले 2 मोठे चमचे मी मसाला ठेवलेला आहे रस्स्यासाठी. त्यामध्ये मी एक मोठा पिकलेला टोमॅटो टाकलेला आहे आणि काही खोबऱ्याचे काप, सुक्या खोबऱ्याचे काप आहेत ते टाकून चांगले मिक्सरला फिरवून घेतले. परत एकदा पाणी थोडं घालून. आता मी त्याच कढईमध्ये 3 पळी तेल घेतलेलं आहे आणि आपण केलेले जे वाटण आहे त्यामध्ये टाकून चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. मध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, 2 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमचा घरचा कोणताही वापरण्यातला या ठिकाणी मसाला टाकू शकता. अर्धा चमचा हळद टाकून चांगले परतून घेतले आणि आपण मिक्सरमध्ये जे मसाल्याचा अर्क लागला आहे त्यामध्येच मी पाणी घेतलं आहे आणि तेच पाणी मी आपल्या मसाल्यांमध्ये ओतलेलं आहे. वडी आपली थंड झालेली आहे. ह्याच्या बाजूची काट काढून मी ते रस्स्यात घालणार आहे. व्यवस्थित कट करून घेतली, बघू शकता तुम्ही. अशा मस्त तुम्ही पातळ पातळ व्यवस्थित वड्या त्याच्या कट करून घ्या. ह्यामध्ये मी राहिलेले बाजूचे काट आहेत ते टाकलेले आहेत बेसनचे. आपल्या रस्स्याला छान उकळी आली आहे. या पद्धतीने एक 5-10 मिनटं रस्सा चांगला उकळून घ्यायचा. चांगले मसालेही शिजतात त्यातले. आपला मस्त झणझणीत मासवडीचा रस्सा तयार आहे.
वडीही तयार आहे. आता मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी ह्याच्यासोबत मस्त खायला घ्यायचं आहे. चला मंडळी, येत आहे का जेवायला? कशी वाटली तुम्हाला मासवडी ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अगदी सोप्या, साध्या आणि सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे. मस्त खमंग मसाल्यांमध्ये रस्सा आणि मासवडी आपली तयार आहे. गरम गरम भाकरी किंवा इंद्रायणी तुकड्याच्या भातासोबत तुम्ही हे खाऊ शकता. अप्रतिम चव लागते. श्रावण महिना आहे, रविवार स्पेशल आहे, कारण की ही मासवडी बघितल्यावर तुम्हाला नॉनव्हेजचीही आठवण येणार नाही. त्यासाठी मी रेसिपी तुम्हाला शेअर केली आहे. तुम्हीही नक्की करा आणि महालक्ष्मी किचनला लाईक करा, कमेंटही करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, रेसिपी शेअरही करा.